नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कधीकधी आयुष्यामध्ये सगळे नीट चालते, कामे यशस्वी होतात, संकटे दूर होतात, मनात शांतता येते, तेव्हा आपोआप वाटते की माझ्यावर स्वामींची कृपा आहे. पण काही दिवसांनी ती स्थिरता हरवते, मन पुन्हा अस्वस्थ होते, भक्तिभाव थोडा कमी होतो, श्रद्धा ढळते. असे का होते? स्वामींचा आशीर्वाद कमी होतो की आपणच काहीतरी विसरतो? कारण आपण विसरतो की स्वामींची कृपा फक्त मिळवायची नसते, तर ती मनापासून जपायचीही असते. स्वामींची कृपा ही शब्दांपलीकडची गोष्ट आहे. त्यांचा आशीर्वाद मिळणे म्हणजे केवळ चमत्कारच नाही, तर आयुष्य नव्याने घडवणारी दिव्य शक्ती मिळवणे आहे. कृपा मिळवणे जितके महत्त्वाचे आहे, तितकेच ती जपणे आणि टिकवणे अधिक महत्त्वाचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की स्वामींचा आशीर्वाद मिळाल्यावर तो कसा टिकवावा. सर्वप्रथम तर हे जाणून घेऊया की स्वामींचा आशीर्वाद म्हणजे नेमके काय असते. अनेकांना वाटते की आशीर्वाद म्हणजे मोठा चमत्कार होणे, पण स्वामींचा आशीर्वाद म्हणजे आत्मविश्वास, शांती आणि जीवनाला योग्य दिशा मिळणे आहे. कधी परिस्थिती बदलत नाही, पण आपण बदलतो, हाच त्यांचा खरा आशीर्वाद असतो. स्वामींचा आशीर्वाद म्हणजे संकटे नाहीशी होतील असे नाही, पण आपण त्यांना सामोरे जाण्याइतके सक्षम होऊ हे मात्र नक्की. आशीर्वाद म्हणजे आपल्या विचारांमध्ये, कृतीमध्ये आणि मनात निर्माण होणारा दिव्य समतोल असतो. जेव्हा मनामध्ये सतत स्वामींचे स्मरण असते आणि श्रद्धा अढळ असते, हाच खरा स्वामींचा आशीर्वाद असतो. स्वामींचा आशीर्वाद टिकवण्यासाठी सगळ्यात पहिले पाऊल म्हणजे अहंकार टाळावा. आशीर्वाद मिळाल्यानंतर सर्वप्रथम अहंकारावर नियंत्रण ठेवणे आवश्यक असते. जिथे नम्रता असते तिथे स्वामींचे स्थान असते. कृपा मिळताच मनामध्ये हे माझ्यामुळे झाले असा सूक्ष्म विचारही आला तर ती कृपा हळूहळू कमी होऊ लागते. अहंकार म्हणजे स्वामींनी केलेले कार्य मी केले असे मानणे आणि नम्रता म्हणजे स्वामींनी माझ्याकडून कार्य करून घेतले अशी भावना मनात ठेवणे. लक्षात ठेवा की ज्या मनामध्ये नम्रता असते तिथे स्वामींची कृपा स्थिर होते. म्हणूनच कृपा मिळाल्यानंतर प्रत्येक यशामध्ये आनंदात आपण हेच म्हणावे की हे माझे नाही तर स्वामींचे वरदान आहे. ही भावना टिकली की कृपा वाढत राहते आणि आपले मन स्वामींच्या दिव्य ऊर्जेशी कायम जोडलेले राहते. स्वामींच्या कृपेचे खऱ्या अर्थाने रक्षण म्हणजे आभार व्यक्त करणे. स्वामींचा आशीर्वाद टिकवायचा असेल तर मनामध्ये सतत धन्यवाद स्वामी हा भाव ठेवावा. कधी एखादे संकट टळले, कधी मन शांत झाले, कधी एखादे स्वप्न पूर्ण झाले तर मनापासून म्हणावे की धन्यवाद स्वामी, हे तुमच्यामुळे शक्य झाले.
ज्याच्याकडे जे आहे ते त्याला मान्य असेल, तो त्यामध्ये समाधानी असेल तर स्वामी त्याला अजून देतात. कृतज्ञ मनामध्ये ना तक्रार असे ना भीती, फक्त श्रद्धा असे. म्हणूनच आशीर्वाद मिळाल्यानंतर नेहमी कृतज्ञ राहावे. स्वामींची कृपा प्राप्त झाल्यावर ती कृतीमध्ये उतरवावी. स्वामींची कृपा ही फक्त अनुभवण्यासाठी नसते, तर ती जगण्यासाठी असते. आशीर्वाद मिळाला म्हणजे आपले काम संपले नाही, तर तिथून खरी जबाबदारी सुरू होते. जर आपल्याला मनशांती मिळाली तर ती दुसऱ्यांपर्यंतही पोचवावी. जर आपल्याला आर्थिक यश मिळाले तर थोडे दान करावे. जर आपल्याला समाधान मिळाले तर एखाद्याचे दुःख कमी करावे. स्वामींनी आपल्याला दिलेले आपण जपले, इतरांबरोबर वाटले आणि त्याचा योग्य तो वापर केला तर स्वामींचे रक्षण, त्यांची कृपा प्रत्येक पावलावर आपल्यासोबत राहते. जर आपण स्वामींच्या कृपेचा उपयोग सेवाभावाने आणि प्रेमाने केला तर ही कृपा वाढते, विस्तारते आणि आपल्याला आयुष्यभर शक्ती देत राहते. स्वामींची कृपा टिकवायची सर्वात सोपी पण शक्तिशाली पद्धत म्हणजे त्यांचे नित्य स्मरण करत राहावे. स्वामींचे नित्यस्मरण म्हणजे त्यांच्याशी सतत संवाद साधणे, त्यांचे नामस्मरण करणे आणि त्यांची सेवा करणे आहे. जेव्हा आपण स्वामींचे सतत नामस्मरण करत राहतो आणि एखाद्याचे भले करण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा त्यांची कृपा आपोआपच वाढत राहते. स्वामींचा आशीर्वाद टिकवायचा असेल तर त्यांच्या नावाचे सततचे स्मरण आणि सेवाभाव मनात ठेवणे आवश्यक आहे. स्वामींचे नामस्मरण म्हणजे फक्त नाव घेणे नाही, तर प्रत्येक क्षणी त्यांचे अस्तित्व अनुभवणे आहे. काम करताना, प्रवासामध्ये, झोपण्यापूर्वी, कुठेही केव्हाही मनामध्ये म्हणावे श्री स्वामी समर्थ. ही सवय मनाला शांत करते, विचार शुद्ध करते आणि आत्मविश्वास वाढवते. स्वामींचे स्मरण म्हणजे त्यांच्याशी जोडलेले राहणे आहे. म्हणूनच रोज थोडा वेळ स्वामींसाठी ठेवावा, त्यांच्या स्मरणामध्ये, सेवेमध्ये राहावे, तेव्हाच त्यांचा आशीर्वाद सदैव आपल्यासोबत राहतो. स्वामींचा आशीर्वाद टिकवण्यासाठी नकारात्मक विचारांपासून दूर राहावे आणि आपले आचरण चांगले ठेवावे. कृपा टिकवण्यासाठी सर्वात आधी मन शुद्ध ठेवणे आवश्यक आहे. मत्सर, तक्रार, अहंकार, राग हे विचार कृपेचा प्रवाह थांबवतात. मन नेहमी स्वच्छ आणि सकारात्मक ठेवावे. स्वामींची कृपा त्या मनातच टिकते जे मन शांत, नम्र आणि प्रेमाने भरलेले असते. चांगले आचरण म्हणजे स्वामींच्या आशीर्वादाचे रक्षण आहे. इतरांशी प्रेमाने वागावे, नेहमी प्रामाणिक राहावे. म्हणूनच स्वामींचा आशीर्वाद टिकवायचा असेल तर वाईट विचारांपासून दूर राहावे आणि रोज चांगले वागावे, तेव्हा स्वामींची कृपा सतत प्रवाही राहते. स्वामींचा आशीर्वाद मिळाल्यानंतर त्याचे मूल्य ओळखणे आणि जपणे खूप महत्त्वाचे असते. अनेक वेळा आपण कृपा मिळाल्यावर विसरून जातो, पण लक्षात ठेवावे की आशीर्वाद सहज मिळत नाही, तर तो श्रद्धा आणि सेवेतून कमवलेला असतो. स्वामींच्या आशीर्वादाचे मूल्य जाणणे म्हणजे त्याचा आदर करणे आहे.
कृपा जपायची असेल तर ती रोज आठवणीत ठेवावी आणि म्हणत राहावे की हे सर्व स्वामींच्या कृपेनेच आहे. काही वेळेला आपल्याला वाटते की काम झाले म्हणजे कृपा संपली, पण खरे तर तीच वेळ असते कृतज्ञ राहण्याची आणि नम्र होण्याची. स्वामींची कृपा, त्यांचा आशीर्वाद ओळखावा आणि जपावा तर त्यांची कृपा वाढत राहते. ज्याने हे समजून घेतले त्याचे आयुष्य स्वामींच्या आशीर्वादाने सतत उजळत राहते. स्वामींचा आशीर्वाद मिळणे हे भाग्य आहे आणि तो टिकवणे हे आपले कर्तव्य आहे. आशीर्वाद टिकवायचा असेल तर सर्वप्रथम हे समजून घ्यावे की कृपा कायम असते, पण आपण ती जपणे थांबवतो. अनेक भक्तांना कृपा मिळाल्यावर काही काळ सर्व काही चांगले वाटते, पण नंतर मन अस्थिर होते आणि ते विचार करू लागतात की कृपा कमी झाली का? खरे तर कृपा कधीही कमी होत नाही, ती फक्त आपले विचार, वर्तन आणि श्रद्धेच्या पातळीवर अवलंबून असते. आशीर्वाद टिकवण्यासाठी सर्वप्रथम स्वामींचे नित्य स्मरण आवश्यक आहे. दुसरे म्हणजे सेवाभाव. कृपा मिळाल्यावर ती स्वतःपुरती न ठेवता इतरांसाठीही वापरावी. एखाद्याची मदत करावी, चांगले वागावे, नम्र राहावे. कोणताही अहंकार न बाळगता सर्व काही स्वामींच्या कृपेनेच मिळत आहे असा भाव ठेवावा. स्वामीचरणी नेहमी कृतज्ञता ठेवावी. नकारात्मक विचारांपासून दूर राहावे आणि नेहमी सकारात्मक राहावे. जे घडते आहे ते स्वामींच्या इच्छेनेच घडत आहे असा विश्वास ठेवावा. स्वामींचे स्मरण, त्यांची सेवा, कृतज्ञता, स्वच्छ विचार आणि आचरण हे सर्व पाळले तर स्वामींचा आशीर्वाद कधीही कमी होत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामींचा आशीर्वाद मिळाल्यावर तो कसा टिकवावा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.